नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे KhabarLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक अशी बातमी घेऊन आलो आहोत जी हजारो अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी आशेचा किरण ठरणार आहे. महिला व बाल विकास मंत्री AditiTatkare यांनी विधान परिषदेत मोठी घोषणा केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आता पेन्शन आणि ग्रॅच्युइटीचा लाभ हा मिळणार आहे. ही बातमी किती महत्त्वाची आहे, यामागचा इतिहास काय आहे आणि पुढे काय होणार आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, अंगणवाडी सेविका म्हणजे केवळ बालकांची काळजी घेणाऱ्या महिला नाहीत, तर त्या गावातील सामाजिक आरोग्य व्यवस्थेचा एक आधारस्तंभ आहेत. त्या बालकांचं पोषण, प्राथमिक शिक्षण, गरोदर माता आणि स्तनपान करणाऱ्या महिलांची निगा यामध्ये अहोरात्र कार्यरत असतात. पण या सेविकांना मिळणारं मानधन फारच कमी आहे. काही ठिकाणी आठ ते दहा हजार आणि मदतनीसांना तर त्यापेक्षा देखील कमी. एवढं काम करून देखील त्यांना ना पेन्शन मिळत होती ना भविष्याची कोणतीही सुरक्षितता. गेल्या अनेक वर्षांपासून अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांसाठी आंदोलने केली आहेत. दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये आंदोलनं झाली. सेविकांनी रस्त्यावर उतरून उपोषणं, निदर्शने केली होती. त्यांच्या मागण्या साध्य होण्यास वेळ लागला, पण अखेर त्यांच्या आवाजाला सरकारकडून प्रतिसाद मिळाला आहे. आणि आता महिला व बालविकास मंत्री AditiTatkare यांनी विधान परिषदेमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटी मिळवून देण्यासाठी कार्यवाही ही सुरू आहे. चला तर मग समजून घेऊया पेन्शन आणि ग्रॅच्युइटी म्हणजे काय. पेन्शन म्हणजे निवृत्तीनंतर मिळणारे मासिक उत्पन्न. म्हणजे अंगणवाडी सेविका यांना कामातून निवृत्त झाल्यानंतर त्यांना दर महिना एक ठराविक रक्कम ही मिळणार असेल. ग्रॅच्युइटी म्हणजे काम सोडल्यानंतर एकदाच मिळणारी रक्कम, जी त्यांच्या सेवेनुसार ठरत असते. यामुळे या सेविकांच्या वृद्धावस्थेतील आर्थिक सुरक्षिततेची चिंता अंशतः कमी होणार आहे. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सादर झालेल्या विधान परिषद अधिवेशनामध्ये महिला व बालविकास मंत्री AditiTatkare यांनी सांगितलं, राज्य शासनाने सेविकांसाठी पेन्शन योजना आणि ग्रॅच्युइटीवर विचार सुरू केला आहे. काही प्रस्ताव अर्थ विभागाकडे पाठवण्यात आले आहेत. याशिवाय त्यांनी मान्य केलं आहे की मार्च दोन हजार पंचवीसचं मानधन अनेक कर्मचाऱ्यांना अजून मिळालेलं नाही. यावर कार्यवाही सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. यामुळे ही योजना केवळ घोषणा न राहता प्रत्यक्षात येण्यासाठी आता सर्वांची नजर ही अर्थ विभागावर आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या कार्यरत आहेत. या निर्णयामुळे त्यांना दीर्घकालीन आर्थिक आधार हा मिळणार आहे.
यामुळे त्यांचं सामाजिक स्थान देखील अधिक मजबूत होणार आहे, कारण आजपर्यंत अंगणवाडी सेविका ही कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या श्रेणीत मोडत होती. आता त्यांना सेवानिवृत्तीनंतर देखील सन्मान हा मिळणार आहे. या घोषणेनंतर अनेक सेविकांनी आनंद व्यक्त केला आहे. काही जणींनी सांगितलंय की सरकारने आमचं ऐकलं हीच खूप मोठी गोष्ट आहे. आता आमचा जीवनाचा शेवटचा टप्पा सुरक्षित होणार आहे. परंतु काहींच्या मते अजूनही ही योजना केवळ घोषणाच स्वरूपात आहे की काय? त्यांनी मागणी केली आहे की शासनाने लवकरात लवकर जी आर प्रसिद्ध करावा आणि योजनेचा तपशील हा जाहीर करावा. महिला व बालविकास मंत्री AditiTatkare यांनी सांगितलंय की काही प्रस्ताव आर्थिक विभागाकडे आहेत, त्यामुळे काही आठवड्यांमध्ये मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यानंतरच अंमलबजावणीची प्रक्रिया ही सुरू होईल. त्यामुळे सेवकांनी अजून थोडा संयम बाळगावा लागणार आहे, पण आशेचा किरण नक्कीच निर्माण झाला आहे. मित्रांनो, ही बातमी म्हणजे केवळ घोषणा नाही, तर एक दीर्घकाळ चाललेल्या संघर्षाला मिळालेला न्याय आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिलेलं योगदान अतुलनीय आहे आणि त्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युइटी देणं ही फक्त आर्थिक मदत नाही, तर त्यांच्या सेवेचा सन्मान आहे. तुम्हाला काय वाटतं, ही योजना लवकर अंमलात यायला हवी का आणि ही योजना अंमलात येणार की फक्त घोषणाच राहणार? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या KhabarLite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.